आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज झालेल्या पवनचक्कीच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी मिटिंग बोलवली होती. मिटिंग घेतली असता जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यात, धाराशिव तालुक्यात जेवढ्या जिल्ह्यात पवनचक्क्या चालू आहे त्यातल्या पवनचक्कीचा 1 पासून 100पर्यंत कोणालाच काय माहिती नव्हती. पवनचक्की किती एकरात उभारली जाते, पवनचक्कीला भाडं किती घेतलं जातं, पवनचक्कीचा रेफरन्स काय, शेतकऱ्याला काय मावेजा आहे. आणि मेंढा कंपनी बोलवली, थातूर मातूर उत्तरं दिली त्यांनी. आणि सगळे कंपनीचे एकही अधिकारी उपस्थित नव्हता किंवा कंपनीचा मालक उपस्थित नव्हता. फक्त कंपनीची जी मिलीभगत एजंटगिरी करणारे ते उपस्थित होते आणि शेतकऱ्याच्या विरोधात सगळ्या आवाज होता. आणि माझी एक प्रमुख मागणी आहे की जिल्ह्याच्या RDC madam माननीय शोभा जाधव ह्यांचा पूर्ण मोबाईल लोकेशन, कोणाशी संपर्क होतो किंवा त्यांचा पूर्ण CDR तपासून संबंधित पवनचक्कीचे अधिकारी खालीपासून वरपर्यंत आणि गुत्तेदार आणि RDC madam ह्यांचा CDR तपासावा आणि शेतकरी व सर्वांना न्याय मिळावा ही मी अपेक्षा करतो कलेक्टर साहेबांकडून.